दिवाळी जवळ आली की फराळाची लगबग सुरू होते. आज बनवणार आहोत शंकरपाळी.
आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळातील पदार्थ खुसखुशीत शंकरपाळी. त्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यात आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे. आता आपण यात एक कप दूध घालू. आपल्याला यासाठी एक कप यात साखर घालायची. जेवढं दूध घातलं त्याच मापानं आपल्याला या मिश्रणात साखर टाकायची आहे. एक कप साखर टाकायची आहे आणि हे मिश्रण गरम करायला ठेवायचं आहे. यातली साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, हे मिक्स करायचं व्यवस्थित. यात साखर आणि दूध, साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हे चालवत राहायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला यामध्ये एक कप, एका कपाने जे आपण माप घेतलेलं आहे त्या मापाप्रमाणे तूप घालायचं आहे. पण हे मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं याची धग कमी झाली की त्यात आपण तूप घालणार आहोत. ज्या मापाने आपण दूध आणि साखर घातली आहे त्याच मापाने आपण यात तूप घालणार आहोत. आणि तूप किंवा डालडा, इथं कोणी डालडाही वापरत असतात, पण डालडा किंवा तूप आपण वापरत असतो त्यावेळा त्यावेळी आपल्याला दूध आणि साखर हे मिश्रण थंड झाल्याशिवाय त्या या मिश्रणात डालडा किंवा तूप टाकायचं नाही आहे. मी इथं साजूक तूप वापरलेलं आहे. जर तुम्ही गरम असताना यात तूप किंवा डालडा टाकला तर हे मिश्रण फाटतं. इथे एक किलो मैद्याचे शंकरपाळे आपण करत आहोत. आधी या मिश्रणात थोडीशी विहीर करून घेऊ आणि त्याच्यानंतर जे मिश्रण आपण थंड करायला ठेवलेलं आहे या पिठात ते मिश्रण आपण घालूया. एक किलो मैद्याचं प्रमाण म्हणजे तुम्ही जो कप मी दाखवलेला आहे त्या कपामध्ये सात कप मैदा एवढं मिश्रण, एवढं जर पीठ तुम्ही घेतलं किंवा मैदा घेतला तर त्याचं एक किलोचं प्रमाण बनतं. आता हे जे आपण टाकलेलं या पिठात मिश्रण आहे ते कालवून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व पिठाला हे लागून जाईल. हे पीठ आणि मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता या हे जे या पिठाचा आपण आता गोळा मळून घेणार आहे. गोळा अगदी आपण कणिक मळतो तसा होणार नाही आहे, हा ओबडधोबडच राहणार आहे. आणि हे भिजवून झाल्यावर आपल्याला लगेच याचे गो मोठे मोठे गोळे करून शंकरपाळी लाटून घेऊया. याचा आकार अगदी आपण गो पीठ कणिक जशी मळतो तसा येणार नाही आहे, कारण यात आपण तूप घातलेलं आहे. जसं जसं आपण हे मिश्रण जसं जसं हे मिश्रण थंड होत असते तसं तसं हा गोळा घट्ट बनत असतो, त्याच्यामुळे एकसंध राहणार नाहीये. आपण याचा गोळा लाटून घेऊया. अशाप्रमाणे ज्याप्रमाणे व्हिडिओ दिसतोय त्याप्रमाणे आपण लाटून घेऊया. जसा आकार येतो तसा आकार आपल्याला करायचा आहे. हवे असल्यास तुम्ही कट लावून चौकोन करून नंतर कापू शकता. व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि याचे शंकरपाळी कापून घ्यायची आहेत आपल्याला. आत चाकूच्या सहाय्याने किंवा पिझ्झा कटरने तुम्ही इथे कट लावून घेऊ शकता आणि इथे आपल्या हव्या त्या आकाराची शंकरपाळी आपण इथे कट करू शकता. मी इथे चौकोन कापत आहे. तुम्ही हवे असल्यास तुम्हाला जी जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. जर तुम्हाला अर्धा किलोची शंकरपाळी बनवायची असेल तर दिलेलं मिश्रण अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घ्यावं.
इथे मी शंकरपाळी कट करून घेत आहे.
याप्रमाणे आपल्याला सर्व शंकरपाळी कट करून घ्यायची आहे आणि बघू शकता आपण या मी या शेपमध्ये कट केलेली आहे. आता शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला एका कढईत तेल घेऊन गॅसची फ्लेम तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि यात आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शंकरपाळी टाकूया. जर तुम्ही फर्स्ट टाईम हे करत असाल आणि तुम्ही शुअर नसाल की यात टाकल्याबरोबर आपली शंकरपाळी व्यवस्थित तळून निघेल तर आधी तुम्ही कमी प्रमाणात शंकरपाळी तेलात सोडा. बऱ्याच वेळी काय होते, तेलात सोडल्यानंतर विरघळते.
शंकरपाळी
त्याची दोन कारणं असू शकतात. एक, त्यात जे आपण तूप घालतो त्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर शंकरपाळी तूप तेलात विरघळते किंवा तेल पुरेसं तापलेलं नसेल तरीही शंकरपाळी त्यात विरघळते. जर तूप जास्त झालं असेल तर त्यात तुम्ही थोडा मैदा टाकून ते मिश पीठ घट्ट करू शकता आणि शंकरपाळी परत तळून घेऊ शकता. तेल व्यवस्थित तापलेलं असणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघत आहात छान तेलाला असे बुडबुडे सुटलेले आहात आहेत. मंद आचेवर तीन ते चार मिनटं शंकरपाळी तळून घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग वरचं आवरण तळलं जातं आणि आतमध्ये कच्चे राहतात.
बघू शकता तुम्ही इथे दिवाळीच्या फरा फराळातील एक खुसखुशीत आणि खमंग असा पदार्थ इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.